वार नाही तलवार आहे, समशेरीची ती धार आहे. वार नाही तलवार आहे, समशेरीची ती धार आहे. स्त्री म्हणजे राख नव्हे, तो धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. नमस्कार मित्रांनो, S M K crime story trailer YouTube चॅनलवरती मी देवानंद तुमचं स्वागत करतो. आणि आपली आजची स्टोरी आहे पुण्यातनं, पुणे पिंपरी चिंचवड वाकडमधनं, हिंजवडी वाकड या परिसरात घडलेली ही स्टोरी आहे. स्टोरी म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवताना पण हृदयाला अत्यंत त्रास होतोय. एवढा नीच आणि डुक्कर, त्याला जेवढे शब्द वापरावा तेवढे कमी आहे. अशा हलकट माणसाने आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय संशय व्यक्त करून ज्यासोबत अतोनात छळ केला आहे. तर पिंपरी चिंचवड शहरात वाकड परिसर आहे. वाकड परिसरात एका पेट्रोल पंपाच्या पाठीमागे पत्र्याच्या चाळीमध्ये एक नेपाळी कुटुंब राहत होतं. पती पत्नी, एक नऊ महिन्याची मुलगी, नऊ महिन्याचा एक तीन वर्षाची मुलगी आणि नऊ महिन्याचा मुलगा, अशा प्रकारे हम दो हमारे दो कुटुंब होतं. पण कुटुंबामधला पती हा त्या चायनीजच्या गाड्यावरती काम करायचा. दिवसाचे त्याला काहीतरी चार पाचशे रुपये मिळायचे आणि ती अत्यंत नीच बेवडी जात होती. त्याला बाकी गोष्टीचं काही घेणं देणं नाही. चार पाचशे रुपये कमवायचे, दोन तीनशेची दारू प्यायची आणि संध्याकाळी शंभर दोनशे तांदूळ वगैरे आणून दिवस कसा तरी ढकलायचा. तो पती <clears throat> आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर सतत संशय घेत असत. तू बाहेर बसली, तू कोणाला बोलली, का बोलली, काय नाही. तर त्या नीच माणसाचं नाव होतं उपेंद्र. त्या नीच माणसाचं नाव होतं उपेंद्र. पण त्याचं नशीब एवढं चांगलं होतं की त्याला पत्नी एक चांगली पत्नी मिळाली की जी पतीचा खूप अत्याचार सहन करत होती. अशा आपल्या समाजामध्ये ते आहेत की त्या किती जरी अत्याचार झालं, काही जरी झालं तरी आपल्या नवऱ्याला सोडून कुठं जात नाहीत. नवरा चुकीचा असेल तर त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात, पण आपला संसार नेटका करण्याचा प्रयत्न संसार नेटका करण्याचा प्रयत्न त्या त्यांच्या पद्धतीनं करत असतात. संसारात जसं असेल तसं चालवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पण ज्याला चांगली पत्नी मिळते त्याला चांगला पती मिळत नाही आणि ज्या स्त्रीला चांगला पती मिळतो त्याला चांगली पत्नी मिळत नाही. ही आपल्या समाजातील एक दुःखदारक आणि विदारक गोष्ट आहे. पण अशी काहीतरी जोडपे आहेत जे दे देवानी बरोबर फिक्स सेटिंग लावलेले आहे, जिथे चांगल्या माणसाला चांगली बायको आणि चांगल्या बायकोला चांगला नवरा, असे थोडेफार दुर्मिळ उदाहरणं पण आहेत. पण जास्ती करून जो गरीब आहे, त्याच्या प तिला चांगला पती मिळणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. कारण की हे भंगार बोड्याचे भिकारी सारे दिवसाला पाचशे कमवणार, दोनशेची दारू पिणार आणि पत्नीला आतोनात त्रास देणार, अशा प्रकारची पण जात, मनुष्य जात, अधम नरजात आपल्या जगामध्ये आढळते की जिला ज्या जातीला पत्नीचा छळ केल्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आठवत नाही. बाहेरून येणं, दारू पिणं, पत्नीला मारहाण करणं, प्रत्येक घरामध्ये ह्या घटना घडत्यात. थोडेफार वादविवाद, म्हणजे उदाहरणार्थ जसे जुने लोक म्हणायचे, एका टोपल्यात भांडे ठेवल्यानंतर भांड्याला भांडं लागत असतं तर आवाज होतो. पण काही काही ठिकाणी भांड्याला भांडं एवढ्या जोरात लागतं की ते फार भांडं चिमटून जातं. अशा प्रकारची घटना घडलेली आहे. तर पत्नी, एक तीन वर्षाची मुलगी, एक नऊ महिन्याचा पेता मुलगा, अशा प्रकारचं कुटुंब. उपेंद्र एका चायनीजच्या गाड्यावरती काम करायचा. दिवसभर काम करून त्याला संध्याकाळी पाच चार पाचशे मिळायचे. तेवढे घेऊन ते काही दारू बिरू प्यायचा आणि शंभर दोनशेच्या घरात खायला आणायचा. पती पत्नीचा वाद वाद होत असत. पत्नी पती हा पत्नीवर संशय घेत असत की तू बाहेर बसती, तू ह्याला बोलती, त्याला बोलती, म्हणजे तिच्या चरित्रावर संशय घेतल्याशिवाय त्याचा दिवस जात नसत. आणि त्यातनं ती त्यातनं तो तिला मारहाण पण करत होता. तरी पण ती सगळं सहन करत होती. ती घरी ना गावाकडं सांगत होती ना कोणाकडं कोणाला सांगत होती. आपल्या म्हणजे आपल्या भारतामध्ये नेपाळ पण हा अगोदर भारताचाच भाग होता, सध्या तो अलग झाला आहे, ती वेगळी गोष्ट आहे. आपल्या भारतामध्ये अशा पत्नी आहेत की आपल्या पतीचा अत्याचार सहन करून संसार नेटका करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ज्या घ प्रत्येक स्त्रीचं, पतिव्रता स्त्रीचं म्हणणं असं, जिथं माझी तिरडी गे जिथं माझी डोली गेली तिथून माझी तिरडीच उचलणार, म्हणजे त्याच्याशिवाय माझ्या नवऱ्याच्या घरी बा नवऱ्याच्या घरून मायबापाकडं जाणार नाही. अशा स्त्रिया आपल्या असे बोटावर मोजण्यासारखे उदाहरण आहेत. अशा पण काही स्त्रिया आहेत आरेला कार्य करणारे, पण ही मायमाऊली आरेला कार्य करणारे नव्हती, तर तिनं तो छळ निमूटपणे सहन करत होती. पण एक दिवस या छळाचा उद्रेक झाला आणि दोघांचे भांडणं झाले. पत्नीने सगळं सहन करत असताना पण पतीने तिच्यावर अत्याचार केला आणि तिच्या प्रायव्हेट पार्टला खिळ्याने छिद्र पाडून तांब्याचा लॉक लावून तो बाहेर निघून गेला. तिला हानमार केली. त्या लेडीजला दोन दिवस, एक दिवस तिने यातना सहन केल्या, पण तिला यातना सहन होत नसल्याने तिचं सगळंच प्रायव्हेट पार्टला लॉक लावण्यामुळं सू शी हगणं मुतणं सगळं बंद झालं होतं. तर तिनं रिक्षा पकडली आणि पिंपरी चिंचवडमधील नेहरू नगर एरियात वाय सी एम हॉस्पिटल गा गाठलं. वाय सी एम हे यशवंतराव चव्हाण हे सरकारी हॉस्पिटल आहे. तिनं वाय सी एमला गेली आणि डॉक्टरांना दाखवलं.
तज्ज्ञ डॉक्टरांनी गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तिला तातडीनं तिच्यावर जे काही उपचार आहेत त्यांच्या पद्धतीनं त्यांनी ते करायला चालू केले आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितताच त्यांच्या लक्षात आलं ही बाब गंभीर आहे आणि ही पोलीस केस आहे. तर त्यांनी वाकड पोलीस स्टेशनला संपर्क साधून तिथून पोलिसांना संपर्क झाल्यानंतर गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेताच पोलीस टीम तातडीने तिथं हजर झाली. त्यांनी ज्या काही गोष्टीचं त्यांना कळाल्या त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि रितसर कंप्लेंट करून त्यांनी उपेंद्रला अटक केली. उपेंद्रावर आता कारवाई चालू आहे. डॉक्टरांनी दोन दिवस खूप प्रयत्न केले शर्तीचे. प्रायव्हेट पार्टला लॉक लावल्यामुळं लोखंडाची वस्तू जर आपल्या शरीराला टच झाली तर आपल्याला टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. जर त्या जागेचा जर लवकर इलाज नाही होला तर गँगरिंग होतो आणि गँगरिंग होऊन शरीराचा कुठला जरी पार्ट असेल रक्तामध्ये विष तयार होऊन तो पार्ट कापावा लागतो. पण डॉक्टरांनी अथक प्रयत्नानंतर सूज उतरल्यानंतर लॉक काढण्यात डॉक्टरांना पण यश आलेलं आहे आणि ही घटना एक लमसम दीड महिन्यापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये घडलेली आहे. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एक विदारक घटना घेऊन, कुठली तरी बातमी पुणे, मुंबई, औरंगाबाद, जालना, जिंतूर, आपल्या महाराष्ट्रातली अथवा महाराष्ट्राबाहेरची. नमस्कार.